मुख्यमंत्री Devendra Fadnavis नाशकात पोहोचलेत. कुंभमेळ्याच्या तयारी संदर्भात आढावा घेत आहेत, तर जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक सध्या सुरू झाली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis 2 दिवस नाशकातच असतील. सर्व 13 आखाड्यांचे प्रमुख साधू महंत यावेळी उपस्थित आहेत. त्याचबरोबर साधू महंतांसाठी खास मेजवानीचा बेत सुद्धा करण्यात आलेला आहे. सध्या आपण पाहतोय नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीचा आढावा मुख्यमंत्री Devendra Fadnavis घेताना दिसत आहेत.
सभी साधु संत आज आदरणीय मुख्यमंत्री जी के अध्यक्षता में और यहाँ के जिला कलेक्टर और जो है कमिश्नर की अध्यक्षता में भव्य और दिव्य कुंभ मेले का जो है बैठक होने जा रहा है। उसी में जो है भारत भर से सभी साधु संत आए हैं और जो है भव्य और दिव्य यह कुंभ मेला हो, उसके लिए गोदावरी से कामना करते हैं।
आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आता बैठकीला पोहोचलेत. बैठकीत कुंभमेळ्याच्या तयारी संदर्भात आढावा घेत आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात सध्या ही बैठक सुरू आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, खरं तर अत्यंत महत्वाची ही बैठक आहे, कारण पहिल्यांदाच मुख्यमंत्री हे जे आखाडे आहेत त्या आखाड्यातील प्रमुख साधू महंतांसोबत थेट कुंभमेळा नियोजनावरती चर्चा करतायत. काही निर्णय अपेक्षित आहेत आणि त्याच पद्धतीने महंतांच्या सुद्धा काही मागण्या आहेत, त्या मागणीवरती आजच्या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. आणखी काही वेळापूर्वीच मुख्यमंत्री आणि साधू महंत हे नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दाखल झालेले आहेत आणि बैठकीला आता चालू झालेला आहे, बैठक सुरू झालेली आहे. आणि याच बैठकीमध्ये खरं तर ज्या कुंभमेळ्यामध्ये शाही स्नान पार पडतात त्याच्या तारखा हे मुख्यमंत्री आज जाहीर करणार आहेत. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये काय काय निर्णय होतात हे बघणं महत्वाचं असणार आहे.
जी
पण अनेक मुद्दे आहेत, त्या सगळ्या मुद्द्यावरती चर्चा आजच्या बैठकीमध्ये होईल आणि काही महत्वाचे निर्णय आजच्या बैठकीमध्ये अपेक्षित आहेत.
जी
त्यामुळे काय काय निर्णय होतात हे बघणं महत्वाचं असेल.
जी जी या बैठकीकडे नक्कीच किरण लक्ष राहील. त्याचबरोबर पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले राहा.